Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुपौर्णिमेचं हे पवन पर्व आणि या विशेष दिवशी आपल्या गुरूंसाठी मी बनवली आहे खास पारंपरिक बुंदी. प्रेमाने आणि श्रद्धेने तयार केलेली ही गोड पक्वान्न तुम्हीही नक्की ट्राय करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला एका बाउलमध्ये चण्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे. मी दीड वाटी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पीठ थोडं आपल्याला सैलसरच ठेवायचं आहे, म्हणजे बुंदी कुरकुरीत होते आणि पाणी हळूहळू घालायचं आहे, त्याच्यामुळे गाठी होत नाही. छान आपल्याला अशा प्रकारे कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. तेच तयार केलेलं बॅटर आपण दुसऱ्या वाटीमध्ये घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला रेड फूड कलर टाकायचा आहे. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये तेल छान आपण गरम करून घेणार आहोत आणि अशा प्रकारे आपल्याला बुंदी टाकायची आहे. झाऱ्यावर थोडं थोडं बॅटर टाकायचं आहे आणि ते गरम तेलामध्ये सोडायचं आहे. तुम्ही बघू शकतात मस्त आपली बुंदी तयार झाली आहे. छान आपल्याला ही बुंदी तळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरच आपण तळून घेणार आहोत. हाय फ्लेमवर तळल्यामुळे बुंदी मस्त कुरकुरीत होते. मस्त आपली बुंदी तळून झाली आहे. आता ती आपल्याला काढून घ्यायची आहे. पुन्हा तसंच करणार आहोत आपण. झाऱ्यावर थोडं थोडं बॅटर टाकायचं आहे. मस्त आपली बुंदी पडते आहे, तुम्ही बघू शकता. ही बुंदी केवळ प्रसाद नाही तर माझ्या भावना, प्रेम, श्रद्धा आणि कृतज्ञता आहे. मस्त आपली बुंदी तळून झाली आहे, तुम्ही बघू शकता. काढून घ्यायची आता आपल्याला बुंदी. आता आपण कलरची बुंदी टाकणार आहोत. सेम तसंच करायचं आहे आपल्याला. छान आपण तळून घेणार आहोत ही बुंदी. तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी नैवेद्यासाठी काय बनवलं हे कमेंट्स करून मला नक्की कळवा. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. छान आपली बुंदी तळून झाली आहे, तुम्ही बघू शकता. सर्व बुंदी आपण तळून घेतली आहे. आता आपल्याला पाक बनवायचा आहे. जेवढं आपण चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं होतं तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि तेवढ्याच प्रमाणात आपण साखर घेणार आहोत. प्रमाण आपल्याला एकच ठेवायचं आहे आणि साखर पाक छान आपण एकतारी करून घेणार आहोत. एकतरी पाकामुळे बुंदी छान मस्त मुरते.
मस्त उकळी आल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे. साजूक तूप टाकल्यामुळे बुंदी छान सुटसुटीत होते, छान मोत्यासारखी बुंदी होते. मस्त आपला पाक उकळला आहे, तुम्ही बघू शकता. छान आपण पाक उकळून घेतला आहे आणि गॅस बंद केला आहे. आता गरमागरम पाकामध्येच आपल्याला ती तयार केलेली बुंदी टाकायची आहे. बुंदी गरम असताना साखरेच्या पाकात टाकायची आहे, कारण गोडसरपणा छान शोषून घेते. छान मिक्स करायचं आहे आणि पंधरा मिनटं आपल्याला त्या पाकामध्ये बुंदी भिजवून द्यायची आहे. पंधरा मिनटानंतर बुंदी आपण काढून घेतली आहे. तुम्ही बघू शकता मोत्याच्या दाण्यासारखी बुंदी झाली आहे. ही बुंदीची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.